विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे, शाळेतील एका क्लार्कसह दोन शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. लातूर शहरातील यशवंत विद्यालयातील धक्कादायक प्रकार. लातूर शहरातील यशवंत विद्यालयात विद्यार्थिनीसोबत एका क्लार्कने अश्लील चाळे करत विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शाळेत काही दिवसापासून क्लार्क विद्यार्थिनींसोबत अश्लील चाळे करत असल्याची तक्रार विद्यार्थिनींनी शिक्षकाकडे केली होती. मात्र शिक्षकांनी याबाबत कोणतीच कारवाई केली नाही. विद्यार्थिनींनी घडला प्रकार आपल्या पालकांना सांगितल्यानंतर पालकांनी शाळेत धाव घेत शिक्षकांना धारेवर धरत शाळेत गोंधळ घातला. पोलिसांनी शाळेत धाव घेत क्लार्कला अटक केली असून पालकांच्या फिर्यादीनुसार विवेकानंद पोलीस ठाण्यात क्लार्क आणि दोन शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विवेकानंद पोलीस स्टेशन हद्दीतील एका विद्यालयामध्ये दहावीच्या आणि इतर वर्गातील विद्यार्थिनींसोबत तेथील शिक्षकेतर स्टाफकडून अश्लील चाळे, अश्लील बोलणे, अश्लील वर्तन केल्याची काल तक्रार प्राप्त झाल्यावरून विवेकानंद चौक पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यासोबत ज्या शिक्षकांकडे या मुलींनी तक्रार केलेली होती, एकूण 7 मुलींनी हा प्रकार आपल्याला सांगितलेला आहे. त्या अनुषंगाने ज्या शिक्षकांकडे त्यांनी तक्रार केली आणि ज्या शिक्षकांनी ही माहिती पोलिसांपर्यंत किंवा अन्य कोणापर्यंत दिली नाही, अशा दोन शिक्षकांविरोधात देखील पोक्सो कलम 21 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामधील मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली असून ज्या मुली आहेत, पीडिता मुलींचे जबाब घेण्याचं काम सुरू आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत.
तर आता आपण शाळेमध्ये व्हिजिट केलेली आहे, CCTV वगैरे पाहणी केलेली आहे का? काय दर्शनात?
तपासामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या CCTV footage असतील, इतर कागदोपत्री पुरावे असतील, इतर साक्षीदारांचे जबाब असतील, त्या अनुषंगाने आम्ही शाळेला व्हिजिट केलेली आहे आणि पुढील तपास करत आहोत.
किती जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे?
एकूण 3 आरोपी आहेत, त्यापैकी एक जो मुख्य आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. इतर 2 जे शिक्षक आहेत त्यांच्यावर कलम 21 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पुढील चौकशी सुरू आहे.
या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या क्लार्कला अटक करण्यात आली असून पुढील तपास विवेकानंद पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि अधिकारी करत आहेत. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.